समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 20 जून. आपण पाहतोय 20 जूनच्या सर्व घडामोडी. मित्रांनो, आपल्याला करंट अफेअरच्या अनुसार आपल्या प्रत्येक गोष्ट पाहतो आपण. आज ही तारीख आपल्या 20 जून आहे आणि आज आपण खूप काही महत्वाचे चांगल्या घडामोडी पाहूया. ओके, चला मित्रांनो, आजचा दिवस कोणता आहे मित्रांनो? वर्ल्ड रिफ्युजी डे. म्हणजे काय मित्रांनो, की वर्ल्ड रिफ्युजी डे आहे की नाही, जे गावगाव भटकतात नाही का, देश देश भटकतात, त्यांना आपण रिफ्युजी म्हणतो, बरोबर आहे. वर्ल्ड रिफ्युजी डे आहे आज, लक्षात ठेवा. आजचा 20 जून हा दिवस आपण वर्ल्ड रिफ्युजी डे आपण साजरा करतो. चला, आजचा पहिला पॉइंट, आरबीआय ला Risk Manager of the Year पुरस्कार मिळाला. आता आरबीआय ला रिस्क मॅनेजर ऑफ the पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार काय आहे मित्रांनो? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया लंडनमध्ये मुख्यालय असलेल्या प्रसिद्ध प्रकाशन सेंट्रल बँकेद्वारे Risk Manager of the Year Award 2024 प्रदान करण्यात आले आहे. नवीन आर्थिक तंत्रज्ञान उत्पादने आणि सेवांवर नियंत्रित प्रयोग सुलभ करण्यासाठी आरबीआयने एक नियामक सँडबॉक्स स्थापन केला आणि त्यानुसार लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्याच्यामुळे आपल्याला Risk Manager of the Year पुरस्कार आपल्या आरबीआयला मिळाला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना 1935 आहे ना, सॉरी, गव्हर्नर शक्तिकांत दास आणि मुख्यालय कुठे आहे सर? मुंबईमध्ये. कुठे? मुंबईमध्ये. चल पुढे, है ना, ग्रेचन वॉल्श है ना, ग्रेचन वॉल्श हे 100 मीटर बटरफ्लाय मध्ये विश्वविक्रम मोडला. काय आहे? ग्रेचन वॉल्श 2024 USA Olympic जलतरण चाचण्यामध्ये 100 मीटर बटरफ्लाय मध्ये जागतिक विक्रम प्रस्थापित केला आणि वॉल्शने महिलांच्या 100 मीटर बटरफ्लाय मध्ये 55.18 सेकंदची वेळ नोंदवली आणि वॉल्शच्या वेळेने स्वीडिश जलतरणपटू साराह है ना सोजास्ट्रोमला मागे टाकले, जिने 2016 मध्ये रिओ दी जेनेरो येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये 55.48 सेकंदची सर्वात वेगवान वेळ एका सेकंदाच्या अर्ध्याहून अधिक अंतर नोंदवली होती. आणि आजचा रेकॉर्ड जर पाहायला गेला, 55.18 सेकंदाची वेळ आहे. ग्रेचन वॉल्शने वर्ल्ड रेकॉर्ड केला, 100 मीटर बटरफ्लाय विश्व विक्रम केला. हा पॉइंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चल पुढे पॉइंट नेक्स्ट. हा फ्रेंच ओपन 2024 विजेता कोण आहे सर? कार्लेस अल्काराज स्पेनचे आहेत. कार्लेस अल्काराज स्पेनचे आहेत आणि फ्रेंच ओपन 24 विजेता म्हणजे लक्षात ठेवा, ठीक आहे, हा मेलमध्ये आणि हे फिमेलमध्ये इगा स्विओटेक पोलंडच्या आहेत, लक्षात ठेवा. दोन्ही पॉईंट महत्वाचे आहेत, आपल्या दोन्ही पॉईंट कळणं गरजेचं आहे.
चलो पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, थायलंडमध्ये है ना, थायलंड हा देश आहे काय, समलिंगी विवाहाला मान्यता देण्यात आली. म्हणजे आज पाहायला गेलं तर आशिया कंट्रीजमध्ये जर पाहायला गेलं थायलंडला सुद्धा समलिंगी विवाहाला मान्यता देण्यात आलेली आहे. थायलंडच्या सिनेटने मंगळवारी 130 विरुद्ध 4 अशा मतांनी विधेयक मंजूर केले. तैवानने 17 मे 2019 रोजी दिला. हा इतिहास रचणारा तैवान आशियातील पहिला देश आहे. म्हणजे पेपरला विचारला प्रश्न, समलिंगी विवाहाला मान्यता देणारा जगातला आशिया खंडातला पहिला देश कोणता, तर उत्तर काय असणार मित्रांनो, तैवान असणार आहे. लक्षात ठेवा. आणि थायलंडने सुद्धा आता सध्या समलिंगी विवाहाला मान्यता दिली. भारतातील सर्वोच्च न्यायालयाने 23 मध्ये समलिंगी विवाहांना कायदेशीर मान्यता देण्यास नकार दिला आहे. सर्वांना माहिती असेल की बाबा मान्यता देण्यास नकार दिलेला आहे. चला पुढील पॉईंट, नेक्स्ट पॉईंट, फ्रान्समध्ये सापडली शिवरायांची जुनी बखर. हो, आपल्या फ्रान्समध्ये सापडली शिवरायांची जुनी बखर. फ्रान्समध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जुनी अप्रकाशित बखर सापडली आहे. ही बखर मोडलिपीतील हस्तलिखित स्वरूपात नॅशनल लायब्ररी ऑफ फ्रान्समध्ये जुनी कागदपत्रे चाळत असताना ही बखर सापडली. या बखरीत छत्रपती शिवराय तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या संपूर्ण कारकिर्दीचा उल्लेख सुद्धा त्यात आहे मित्रांनो. आणि पुणे येथील इतिहास संशोधक आणि लेखक गुरुप्रसाद कानिटकर आणि मनोज दानी यांना ही बखर सापडली आणि ही बखर मोड लिपीमध्ये आहे, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. चलो पुढे, फिक्की चे महासंचालक म्हणून ज्योती वीज यांची नियुक्ती करण्यात आली. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय व्यवसायांच्या हिताचा प्रचार आणि संरक्षण करणे हे फिक्कीचे प्रमुख उद्दिष्ट आहे, प्राथमिक उद्दिष्ट आहे. ही भारतातील सर्वात मोठी जुनी सर्वोच्च व्यापार गैर सरकारी व्यापार संघटना आहे, लक्षात ठेवा. याची स्थापना 1927 मध्ये GD Birla आणि पुरुषोत्तम ठाकूरदास यांनी केली होती. फिक्कीचं full name Federation of India आहे ना, Federation of Indian Chambers of Commerce and Industry हे त्याचं फिक्कीचं फुल नेम आहे, लक्षात ठेवा. चल पुढे नेक्स्ट पॉईंट, हा अनुराग बत्रा, सगळ्यांना माहित पाहिजे अनुराग बत्रा कोण आहेत, लक्षात ठेवा. अनुराग बत्रा इंटरनॅशनल अकॅडमी ऑफ टेलिव्हिजनचे सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा. <clears throat> ठीक आहे. बिझनेस वर्ल्डचे अध्यक्ष अनुराग बत्रा यांची International Academy for Television Arts and सायन्सचे सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे, लक्षात ठेवा. ते एक्सचेंज फॉर मीडिया स्थापन करण्यासाठी आणि भारतातील मीडिया आणि टेलिव्हिजन डोमेनमध्ये क्रांती घडवणाऱ्या डिजिटल प्लॅटफॉर्मची स्थापना करण्यासाठी साजरा केला जातो. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. संस्थापक म्हणजे कोण आहेत? राल्फ बारूच, स्थापना 1969, मुख्यालय न्यूयॉर्क है ना. अध्यक्ष ब्रूस एल आहेत, लक्षात ठेवा. ब्रूस एल्स आहेत सीईओ आणि अध्यक्ष तेच आहेत, लक्षात ठेवा. आणि आता सध्या अनुराग बत्रा जे भारतीय व्यक्ती त्यांची इंटरनॅशनल अकादमी ऑफ टेलिव्हिजनची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट. ओके, हा चलो हा, पंतप्रधान नरेंद्र मोदी है ना, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी 19 जून 2024 रोजी नवीन नालंदा विद्यापीठ कॅम्पसचे अधिकृतपणे उद्घाटन केले, है ना. नव्याने नूतनीकरण केलेले कॅम्पस 13व्या शतकापर्यंत बौद्ध शिक्षण केंद्रित असलेल्या ऐतिहासिक नालंदा विद्यापीठाच्या प्राचीन अवशेषाजवळ आहे आणि हे पाऊल सुमारे 2 दशकापूर्वी सुरू झालेल्या योजनेचा एक भाग आहे. ठीक आहे, थोडं पॉईंट घेऊ यांच्याबद्दल. भारतीय संसदेने 2010 मध्ये नालंदा विद्यापीठ कायद्याचं स्थापन केलेले हे विद्यापीठ नालंदाच्या ऐतिहासिक अवशेषाजवळ आहे. 2007 आणि 9 मध्ये दुसऱ्या आणि चौथ्या पूर्व आशियाई शिखर परिषद घेतलेल्या निर्णयावरून या कायद्याचा उगम झाला. बरोबर आहे. या प्रस्तावामध्ये आध्यात्मिक, तात्विक, ऐतिहासिक है ना आणि बौद्धिक चौकशीच्या अभ्यासासाठी आंतरराष्ट्रीय केंद्र स्थापन करण्याची मागणी करण्यात आली होती आणि ती पूर्ण झाली. म्हणजे विचार करा, 2010 पासून जे काम चालू होतं ते आता सध्या पूर्ण झालं. <clears throat> 19 जून 2024 रोजी ह्याचे उद्घाटन केलं गेलं नालंदा विद्यापीठ. ॲक्च्युअली बौद्ध प्रशिक्षण सर्व तिथे दिसतं, लक्षात ठेवा. त्यासाठी ते विद्यापीठ स्थापन झालं, पुनर्जीवित झालं आपण असं त्याला म्हणू शकतो. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. हा, चला, काही प्रश्न आले? ठीक आहे. हा, अलीकडेच कोणत्या राज्यात सर्प ईल प्रजातीची नवीन मासा आढळला? तर उत्तर आहे ओडिशामध्ये सापडला. कुठे? ओडिशामध्ये सापडला. महाराष्ट्र, गुजरात, केरळ, ओडिशामध्ये सापडला. ठीक आहे. पुढे मित्रांनो, युपी मध्ये आयोजित केलेल्या वार्षिक जागतिक सर्वोत्तम शाळा पुरस्कारासाठी किती भारतीय शाळांची निवड केली? ऑप्शन आहे 5, 6, 7, 8. तर उत्तर आहे 5 शाळांची निवड केली गेली. ठीक आहे. पुढे मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट. अलीकडेच कोणत्या खेळाडूने आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान शतकांचा विक्रम नोंदवला आहे? विराट कोहली, अंजुमन, साहिल चव्हाण यापैकी नाही, तर साहिल चौहान किंवा चव्हाण म्हणतात, लक्षात ठेवा, साहिल चव्हाण. चल पुढे मित्रांनो, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात लहान ब्रेन सेन्सर तयार केला आहे? भारत, चीन, रशिया, अमेरिका. मित्रांनो, कालचा एक प्रश्न होता, तुम्हाला माहिती आहे, आपला हा दिवस वाळवंटीकरण, तो लक्षात ठेवा, 17 जून रोजी असतो. ठीक आहे. मला ह्याचं सुद्धा आपण उत्तर सांगा की ह्याचं उत्तर काय असेल सर, की सर्वात लहान ब्रेन सेन्सर तयार केला आहे की नाही? मी हा प्रश्न घेतलाय बघा का, आजचा प्रश्न जो आपण बघितलो त्यातले काहीतरी एक दोन प्रश्न आपण पण उत्तर सांगावे किंवा मी उत्तर हे उद्याचं क्लिअर करतो तुमच्यासमोर. ठीक आहे. चलो मित्र, पुढे. संयुक्त राष्ट्र एजन्सी कोणत्या भारतीय महाराष्ट्रीय शेतकऱ्याला लँड हिरो म्हणून घोषित केले? महाराष्ट्रीयन व्यक्ती सिद्धेश सकोरे, रामराज पाटील, रामराज साळुंके यापैकी नाही, तो उत्तर आहे सिद्धेश सकोरे, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो, पुढे.
अलीकडेच BWF Australian open 24 पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? ते मलेशियाचे आहेत, लक्षात ठेवा. ली जी जई है ना, ली जी जी. आणि आया ओहोरी ह्या जपानच्या आहेत, या फिमेल आहेत आणि ह्या मेल आहेत, लक्षात ठेवा. ऑस्ट्रेलियन ओपन जिंकणारे ली जी, बघा ऑस्ट्रेलियन ओपन पुरुषांच्या एकेरी विजेतेपद आहे, लक्षात ठेवा. बॅडमिंटन आहे. ली जी जी हा मलेशियाचे मेल आहेत आणि आया ओहरी ह्या जपानच्या ह्या फिमेल आहेत. दोन्ही पॉईंट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, है ना. हा म्हणजे याचं उत्तर काय असणार लक्षात ठेवा. आता पुरुष विचारलं तर उत्तर काय पुरुष, महिलांचं नाव महिला, तर ऑप्शन नंबर 1 करेक्ट आहे. ठीक आहे, मलेशियाच्या. चल, नुकतीच National Institute of Indian Medical Heritage चर्चेत होती, ती कोणत्या ठिकाणी आहे? हैदराबाद, मुंबई, मद्रास, कलकत्ता. तर उत्तर आहे हैदराबादमध्ये स्थित आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. त्यांचा प्रश्न आत्ताच बघितला, ली जी जिओ आहे ना, आत्ता जस्ट बघितला. ते कोणत्या देशाचे मित्रांनो? मलेशिया देशाचे आहेत, लक्षात ठेवा. आणि आजचा प्रश्न, नुकतेच मुरलीधर चंद्रकांत भंडारे कोणत्या राज्याचे माजी राज्यपाल होते? त्यांचे निधन झाले. ओडिशा, महाराष्ट्र, गुजरात, पंजाब. प्रश्न काय विचारले? कोणत्या राज्याचे माजी राज्यपाल होते? कोणत्या राज्याचे माजी राज्यपाल होते? त्यांचं निधन झालं. ओडिशा, महाराष्ट्र, गुजरात, पंजाब कोणत्या राज्याचे होते आपल्याला सांगायचे कमेंट बॉक्समध्ये आणि उत्तर प्रॉपर सांगायचंय. ठीक आहे, सगळे पॉईंट आपण कव्हर अप करतोय मित्रांनो. सगळ्या प्रत्येक गोष्टी घेण्याचा आपण परिपूर्ण प्रयत्न करतोय आणि आपण सर्वांनी त्याला सपोर्ट करतोय, त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि खूप काही चांगलं रोजच्या रोज मी सुट्टी कुठली न घेता तर मी तयार करतोय आणि प्रत्येक गोष्ट आपण कव्हर अप करतो. आणि मी GK सुद्धा चालू करतोय. मी टार्गेट ठेवतोय की आजपासून आपण GK सायंकाळी 8:30 वाजता आणि काही गोष्टी ज्या आहेत महत्वाचे पार्ट्स आहेत, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी ग्रामर असेल, हे हळूहळू प्रत्येक गोष्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि आजपासून मी 8:30 वाजता रोज लाईव्ह येतोय आणि रोज लाईव्ह GK सुरू करतोय. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद, thank you मित्रांनो.